नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण गेल्या चार दिवसापूर्वीचा माझा व्हिडिओ बघितलेलाच असेल. व्हिडिओचं टायटल होतं की तलाठी पदभरतीमध्ये खरंच घोटाळा झाला आहे का? या व्हिडिओला महाराष्ट्रभरातून चांगला प्रतिसाद मिळाला. ज्या पद्धतीने अपेक्षा होती की जे ग्रामीण भागातील विद्यार्थी मित्र आहेत, जे खरोखर होतकरू आहेत, जे खरोखर प्रामाणिक प्रयत्न करणारे आहेत, तर अशा विद्यार्थी बांधवांकडून त्या ठिकाणी मला खरोखर एक ॲप्रिसिएशन मिळालं म्हणा, किंवा खरोखर त्या लोकांना तो व्हिडिओ बघून एक धीर आला की नाही, आपल्या कष्टाचं किंवा आपल्या प्रामाणिक मेहनतीचं काही ना काहीतरी चीज होणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, जे नेहमी चुकीच्या मार्गाने जाणारे आहेत, जे आपल्या लेखी मूर्ख आहेत, तर त्यांच्या अपेक्षेप्रमाणे नकारात्मक कमेंटसुद्धा आल्या. या व्हिडिओनंतर महाराष्ट्रभरातून मला खूप फोन कॉल्स आले, व्हॉट्सअपद्वारे भरपूर विद्यार्थी मित्रांचे मेसेजेस आले. त्यानंतर बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांनी कमेंटसुद्धा केलेले आहेत की सर, महाराष्ट्रभरातून निदान आमची बाजू घेणारा कोणीतरी व्यक्ती आहे, याचा निश्चितच आम्हाला आनंद झाला आणि आम्हाला सुद्धा एक धीर मिळाला की हे जे काही दूषित वातावरण काही पर्टिक्युलर लोकांनी करून ठेवलेलं आहे महाराष्ट्रभरात, की परीक्षा रद्द होणार, फेरपरीक्षा होणार किंवा अशा काही गोष्टी, तर त्यामुळे खरोखर जो प्रामाणिक मेहनत घेणारा विद्यार्थी मित्र आहे तर त्याला निश्चितच त्या गोष्टीची धास्ती वाटत असेल. आजचा जो व्हिडिओ आहे मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्णपणे सकारात्मक अशा बाबी तलाठी पदभरतीबाबत मी सांगणार आहे. मेन म्हणजे तलाठी पदभरतीची गुणवत्ता यादी प्रसिद्धीनंतर आता अंतिम निकाल, निवड चाचणी ज्याला आपण म्हणतो, तर ती कधी लागणार आणि नियुक्ती पत्र जे आहे म्हणजे अपॉइंटमेंट ऑर्डर जी आहे तर ती विद्यार्थी मित्रांना कधी मिळणार याविषयी मी आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी हे सांगण्याचं कारण असं आहे, बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांचा किंवा काही लोक जे आपल्या चॅनलला बघून जेलस होतात, तर ते लोक म्हणतात की सर तुम्ही काही काहीतरी व्हिडिओ बनवून टाकतात आणि सबस्क्रायबर वाढीसाठी त्या ठिकाणी व्हिडिओ टाकतात आणि काहीतरी लोकांना चुकीचं सांगतात वगैरे. तर त्या विद्यार्थी मित्रांना किंवा त्या एक्स व्यक्तींना किंवा जे काही असतील त्या लोकांना माझं एवढंच सांगणं आहे की हे यूट्यूब चॅनल याचा अतिशय शुद्ध हेतू आहे, ते म्हणजे ग्रामीण भागातील विद्यार्थी मित्र जे आहेत तर त्या विद्यार्थी मित्रांना प्रॉपर अशी करिअरची डायरेक्शन मिळावी, अभ्यासासाठी त्यांना प्रेरणा मिळावी, यासाठी अतिशय शुद्ध हेतूने हा यूट्यूब चॅनल आहे. एक शैक्षणिक दृष्टिकोन ठेवून मी हे यूट्यूब चॅनल चालवतो. त्यामुळे जे काही लोक आहेत माझे शुभचिंतक, हितचिंतक, ते म्हणतात की तुम्ही कसं काय यूट्यूब चॅनल चालवता किंवा तुम्ही कशा पद्धत का लोकांना, विद्यार्थ्यांना सांगतात, याच्यामध्ये कदाचित त्यांचा जो स्वार्थ साधला जाणार आहे त्या स्वार्थाला मी कुठेतरी बॅरियर ठरतो. त्यामुळे ते लोक चुकीच्या कमेंट करून काहीतरी मूर्खपणा करत असतात. इव्हन मित्रांनो, जो व्हिडिओ मी चार दिवसापूर्वी टाकलेला होता तर बऱ्याचशा टेलिग्राम चॅनलला जे काही ग्रुप्स आहेत तर त्या लोकांनी सुद्धा तो व्हिडिओ शेअर करत हा व्हिडिओ रिपोर्ट करा किंवा हे चॅनल अनफॉलो करा, अनसबस्क्राईब करा वगैरे अशा गोष्टीसुद्धा करून पाहिल्या. परंतु विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अतिशय कळकळीने एक गोष्ट सांगतो, ती म्हणजे मी जी काही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे तर ती रिलायबल असणार आहे आणि योग्य माहितीच्या आधारेच मी तुम्हाला माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही अशी जास्तीची अपेक्षाही ठेवू नका की इतर क्लासवाले जे लोक आहेत तर ते ज्या पद्धतीने शासनाच्या विरोधात बोलतात, ज्या पद्धतीने विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी एकजूट करून काहीतरी चुकीचा मार्ग अवलंबण्यासाठी उद्युक्त करतात, तर अशा लोकांसारखं मी काही बोलू शकणार नाही. त्यामुळे तुम्ही तशी अपेक्षा कृपया करू नका. आणि जे मूर्ख कमेंट करणारे आहेत तर त्या मूर्खांना एकच सांगावं असं मला वाटत आहे की त्या ठिकाणी तुम्ही चुकीच्या कमेंट करून तुमची बुद्धीची जी लेवल आहे, बुद्ध्यांक तुमचा जो आहे तर ते निदर्शनास आणून देतात. त्यामुळे तुम्हाला परत एकदा सांगतो की माझं जे काम आहे ग्रामीण तरुणांना, ग्रामीण भगिनींना त्या ठिकाणी योग्य मार्ग दाखवणं, त्यासाठी हे माझं यूट्यूब चॅनल सदोदित सुरू राहील आणि मी ते काम विद्यार्थी मित्रांसाठी करतच राहील. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला तलाठी पदभरतीचा आता पुढचा काय टप्पा असणार आहे ते मी आता सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाच जानेवारीला गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाल्यामुळे त्या ठिकाणी बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना आपला कट ऑफ असेल किंवा आपलं जे काही मार्क्स असतील ते लक्षात आलेले असतील. यानंतरचा पुढचा टप्पा जो आहे तर लवकरच म्हणजे सव्वीस जानेवारी पूर्वी त्या ठिकाणी तुमची गुणवत्ता यादी किंवा निवड, अंतिम निवड जी आहे, कोणत्या विद्यार्थ्याची अंतिम निवड झालेली आहे, ही अंतिम निवड यादी त्या ठिकाणी लवकरच प्रसिद्ध होणार आहे. आणि सव्वीस जानेवारी पूर्वी नवीन तलाठी बंधू भगिनींना त्या ठिकाणी अपॉइंटमेंट लेटर किंवा नियुक्ती आदेश लवकरच निर्गमित होणार आहे.
त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आता तयारीत राहणं गरजेचं आहे. तयारी ही की त्या ठिकाणी तुमचे डॉक्युमेंट्स रेडी ठेवा. काही डॉक्युमेंट जर आत्तापर्यंत काढलेले नसतील तर ते डॉक्युमेंट काढून घ्या. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही तयारी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, काही लोक मला असंही म्हणताय की सर तुम्ही त्या ठिकाणी यूट्यूब चॅनल सबस्क्रायबर वाढवण्यासाठीच करत आहात किंवा हे जे काही व्हिडिओ तुम्ही टाकता तर ते सबस्क्रायबर वाढावे यासाठीच त्या ठिकाणी टाकतात वगैरे, असे बरेचसे न्यूज चॅनलवाले आहेत किंवा काही क्लासेसवाल्यांनी सुद्धा त्या ठिकाणी माझ्याबाबत निगेटिव्ह कमेंट टाकलेले आहेत. तर त्यांना पुन्हा एकदा तेच सांगेल मित्रांनो की माझं हे काम जे आहे तर ते मी करतच राहणार आहे. सबस्क्रायबर वाढावेत किंवा कमी व्हावेत याच्याशी मला काहीही देणं घेणं नाही. माझं काम मी प्रामाणिकपणे करतो आहे. विद्यार्थी मित्रांना घडवण्यासाठी म्हणा किंवा विद्यार्थी मित्रांना योग्य मार्ग दाखवण्यासाठी मी माझं हे यूट्यूब चॅनल चालवत आहे. त्यामुळे कुणीही मला असं सांगू नये की त्या ठिकाणी तुम्ही या या व्हिडिओमधल्या कमेंट का क्लोज केल्या किंवा कमेंट सुरू करा, हा पोल तुम्ही का घेतला किंवा हे का केलं, तर ते त्या ठिकाणी मित्रांनो विद्यार्थी हिताचंच मी त्या ठिकाणी सांगत असतो आणि सांगणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, जे आपले होतकरू सबस्क्रायबर आहेत, आपले होतकरू मित्र आहेत, प्रामाणिक प्रयत्न करणारे मित्र आहेत, तर अशा लोकांनाच त्या ठिकाणी माझं सांगणं असतं. ज्या लोकांना माझे व्हिडिओ पटत नसतील तर त्यांना माझं स्पष्टपणे सांगणं आहे की सबस्क्राईब करून त्या ठिकाणी माझा कुठलाही व्हिडिओ अजिबात बघू नका, कारण ज्या लोकांना जे आवश्यक आहे तर ते लोक त्या ठिकाणी ते घेत आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, अजून एक मुद्दा असा आहे की ज्या लोकांना तलाठी पदभरतीबाबत काही आक्षेप असतील, काही हरकती असतील, तर अशा लोकांनी चुकीच्या मार्गाला न जाता काहीतरी प्रक्षोभक कुठंतरी बोलायचं शासनाविरुद्ध, त्या ठिकाणी शासनाविरुद्ध काहीतरी आंदोलनं करायची वगैरे, तर अशा मार्गाने न जाता त्या ठिकाणी कायदेशीर मार्गाने त्या ठिकाणी पुराव्यासकट तुम्ही एखाद्या न्यायालयामध्ये दाद मागू शकतात किंवा योग्य पत्रव्यवहाराच्या माध्यमातून सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही कायदेशीर मार्गाचा अवलंब करून त्या ठिकाणी आक्षेप आणि तुमच्या हरकती ज्या आहेत तर त्या योग्य प्रकारे मांडू शकतात. त्यामुळे माझं सांगणं पुन्हा एकदा तेच आहे मित्रांनो की तलाठी पदभरतीचा लवकरच टप्पा पुढचा टप्पा सुरू होणार आहे. आपण सर्वांनी त्या ठिकाणी तयारीत राहायचं आहे. तलाठी पदभरतीसोबतच इतर पदभरत्यासुद्धा त्या ठिकाणी आहेत. इतर पदभरतीचा सुद्धा अभ्यास तुम्ही त्या ठिकाणी करणं गरजेचे आहे. बरेचसे विद्यार्थी मित्र असे म्हणतात की सर आमचा आता विश्वासच गेला आणि ही तलाठी भरतीच जर झाली म्हणजे त्याच्यातच आम्हाला जर अपेक्षा होती पण ती अपेक्षा पूर्ण झाली नाही तर इतर पदभरती आम्हाला करायचीच नाही. काही म्हणतात की आम्हाला बिझनेस करायचा. तर त्यांना एकच सांगणं आहे की बा स्पर्धा परीक्षेची तयारी करा किंवा तलाठी पदभरतीची तयारी करा, यासाठी शासनाने तुम्हाला निमंत्रण अजिबात दिलेलं नाही की या तुम्ही फॉर्म भरणं गरजेचं आहे. तुम्ही जर फॉर्म भरला नाही, तुमचं जर सिलेक्शन झालं नाही तर शासनाला एक माणूस कमी पडेल, तुम्ही या आणि भरा, असं कोणीही निमंत्रण दिलेलं नाही. हा तुमचा चॉईस आहे. तुमचा जर चॉईस असेल की स्पर्धा परीक्षेमधून सरकारी नोकरी मिळवायची आहे तर ह्या परीक्षेनंतर सुद्धा भरपूर परीक्षा आहे, त्यांची तयारी करा, चांगल्या मार्कांनी पास व्हा. पुन्हा एकदा एक सांगतो, तुम्ही जर प्रामाणिक असाल, तुमचे प्रयत्न जर प्रामाणिक असतील तर निश्चितपणे तुम्हाला यश मिळाल्या वाचून राहणार नाही. सगळ्यांना शुभेच्छा देतो. तुमचे कमेंट असतील, तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.